सर्वप्रथम कामगार दिनाच्या सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. तर खऱ्या अर्थाने कामगारांचे नेते म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. तर कामगारांच्या कामाच्या 12 तासावरून 8 तासाच्या ड्युटीची तरतूद केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. PFची योजना सर्व कामगारांच्यासाठी लागू केली बाबासाहेबांनी. पेन्शन योजना लागू केली, वेतन आयोग लागू केला बाबासाहेबांनी. तसेच काम करत असतानाच्या काळात एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या पाश्चात त्याच्या वारसाला नोकरीची तरतूद केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. भरपगारी रजेची तरतूद केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. तसेच आठवड्याची सक्तीची सुट्टीची तरतूद केली बाबासाहेब आंबेडकरांनी. CL, EL, PHL लागू केलं सर्वांसाठी बाबासाहेबांनी. तसेच प्रसूतीच्या काळात महिलांना भरपगारी रजेची तरतूद केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. तर अशा प्रकारचे अनंत उपकार आहेत बाबासाहेबांचे या देशावरती. तर धन्य ते बाबासाहेब.